घेणारा, जीवनी आनंद देणारा असा हा दिवा, याचे प्रज्वलन करूया.
खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या शिवछत्रपती विद्यालय देवन्हावे या शाळेमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन व मोठ्या उत्साहात साजरं करण्यात आलं.
प्रज्वलन होत आहे.
यावेळी विद्यार्थ्यांना बक्षीस व वितरण करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमासाठी जे एस डब्ल्यू जे गोदरेज व ए के कमानी कंपनीचे मॅनेजमेंट तसेच खालापूर तालुका केटीसी मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, आबू अ, जलगावकर, किशोरभाई पाटील व तसेच शालेय समिती अध्यक्ष लांडगे व मुख्याध्यापक जाधव सर व सर्व शिक्षक वर्ग व वृंदावन मोठ्या व विद्यार्थी यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोठी मेहनत घेतली.
जागून बघावं, दुसऱ्याच्या डोळ्यातील अश्रू पुसताना त्यात आपलंच प्रतिबिंब बघावं.
याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूज चॅनलने.
Steel coated product limited, Prasarak Mandal Khopoli, ग्रामपंचायत देवन्हावे शुभ हस्ते स्वागत होत. मान्यवरांचं स्वागत होत आहे. श्री पाटील श्रीकांत परशुराम, सहसचिव, श्रीमती देश, माजी मुख्याध्यापिका, माननीय सो स्वागत होत आहे. श्रीफळ, बुके आणि सन्मान चिन्ह. बुके. धन्यवाद सर.
वैयक्तिक बघायला गेलं तर आमच्या ग्रामपंचायतीमध्ये आमची महिलांची सहाची संख्या आहे आणि पुरुषांची चार आहे. तर सांगायचा उद्देश असा की फिजिकल डिफरन्सेस जे आपण टाकतो जेंडर ह्याच्यामध्येच आपण हा आपला मुद्दा आहे की आपण जेंडर इक्वालिटी घरातल्यापासूनच फॉलो करत नाही. जनरली ह्याचं शिक्षण मला वाटते शाळेच्या लेवलपासून द्यायला पाहिजे आणि सी एस आरमधनं जर तुम्हाला अशा टाईपचं काउन्सिलिंग करता आलं लहान मुलांना आणि स्पेसिफिकली वडिलांसाठी, कारण इथे वडिलांची संख्या कमी आहे, तर मुलांसहित किंवा
द्वितीय आल्याबद्दल शाळेकडून भेटवस्तू. सत्तर पॉईंट पाच टक्के गुण मिळवून त्रेचाळीस म्हणजेच शेकडा ब्याऐंशी पॉईंट सहा, सातशे पस्तीस गुण म्हणजे शेकडा एक्क्याऐंशी. इयत्ता दहावी, शिवाजी कुल. टाळ्या वाजवा.
तन्वी रामदास, इयत्ता नववी, क्रांतिकुल. उत्कृष्ट खेळाडू मुल. यानंतरचा पुरस पुरस्कार आहे आदर्श.
व्यासपीठावर विराजमान होणार आहे. समोर ज्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणी त्यांनी बसून घ्यायचे आहे. विद्यार्थ्यांनी मात्र स्टेजवर समोर जिथे तुम्हाला बसायला सांगितले. अंधार जाळी समईतली वात, जीवनाला हवी असते प्रकाशाची साथ. अज्ञानाचा अंधार जाळी समईतली वात, ते ज्ञानाचे पसरावे अवघ्या या जगात. दीप आपल्या शाळेतील शाळा शिक्षक माननीय श्री सोनावणे सर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी रांगोळ्या काढलेल्या आहेत. माननीय श्री सोनावणे सर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी रांगोळ्या काढलेल्या आहेत. मान्यवरांचे करूया स्वागत, फुले उधळू आनंदाची. मान्यवरांचे करूया स्वागत, फुले उधळू आनंदाची. आपण आलात मान देऊन, पर्वणी आहे सुख सौख्याची, पर्वणी आहे सुख सौख्याची. आमच्या शाळेच्या विद्यार्थिनी औक्षण करत आहेत.
आपला जास्त वेळ मी घेऊ इच्छित नाही, पण विद्यार्थ्यांना एक गोष्ट जी मला सांगावीशी वाटते ती अशी आहे की प्रत्येक विद्यार्थ्याने जर आपल्या मनामध्ये जर निश्चय केला तर कोणतीही गोष्ट तो विद्यार्थी किंवा ती विद्यार्थिनी प्राप्त करू शकते. तुमचा निश्चय हा फार महत्त्वाचा आहे. कोणत्याही ध्येयाची पूर्ती करण्यासाठी सर्वप्रथम जर कशाची आवश्यकता असेल तर ते म्हणजे तुम्हाला तुमचं ध्येय हे निश्चित करावं लागतं. आणि एकदा जर आपण आपलं ध्येय निश्चित केलं तर आपल्याला नक्कीच ध्येयप्राप्ती होते. प्रत्येक विद्यार्थ्याने एक गोष्ट लक्षात ठेवावी, आपला विश्वास, आपल्या मनातली आपली सर्व ताकद आपण कधी विसरता कामा नये.
जी जी लोक मोठी झालेली आहेत त्यांनी आपण जर त्यांचा इतिहास पाहिला तर आपल्याला एकच गोष्ट निदर्शनास येईल की जी परिस्थिती त्यांच्यासमोर होती त्या परिस्थितीचा त्यांनी कधीही निगेटिव्ह विचार केला नाही, नेहमीच पॉझिटिव्ह विचार केलेला आहे. संघर्ष आयुष्यामध्ये महत्त्वाचा आहे. एकच गोष्ट मी आपल्याला इथं सांगू इच्छितो आणि माझं भाषण संपवतो. कृष्ण आणि कर्ण यांची जेव्हा तुलना केली जाते तेव्हा एक गोष्ट आपल्याला निदर्शनास येते आणि ती म्हणजे दोन्हीही व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये ॲडव्हर्स कंडिशनमध्येच राहिलेले आहेत. कृष्ण असो की कर्ण असो, कर्णाचा जन्म.
तुम्ही जो हा स्ट्रक्चरल मेंटेनन्स देऊन जो C S R funding use केला आहे त्यासाठी नक्कीच आमच्या शाळेला त्याची खूप मदत झाली आणि आमच्या गावाचा किंवा शाळेतल्या मुलांच्या विकासासाठी त्याला खूप प्रोत्साहन मिळेल. तर मागच्या वर्षी मला वाटते मागच्याच्या मागच्या वर्षी इकडच्या मुख्याध्यापिकांशी माझं बोलणं आलं होतं, त्यांनी कॉम्प्युटरची मागणी केली होती माझ्याकडे, सांगितलं होतं. आणि आज मला खूप आनंद होत आहे बघायला की इथे आज एक स्वतंत्र I T आणि इंग्लिश लर्निंग सेंटर झालेलं आहे. त्यामुळे कॉम्प्युटरची मागणीच्या पण वरची एक स्टेप तुम्हाला मिळालेली आहे आणि तीच आहे आपल्या शाळेची प्रगती. तर सुरुवातीला जेव्हा मी आले तेव्हा विचार केला नव्हता की मी इथे दोन शब्द बोलीन, पण आल्यापासनं काही गोष्टी माझ्या छोट्या छोट्या ऑब्झर्वेशनमध्ये होत्या आणि त्या मला आता कंपनीच्या बोर्डची जी लोकं आलेली आहेत त्यांच्यासमोर मांडायच्या होत्या. त्या वैयक्तिक मांडण्यापेक्षा सगळ्यांसमोर मांडल्या तर कदाचित तुम्हालाही समजेल की माझ्या मांडण्यामागचं कारण काय. म्हणून मी इथे दोन शब्द बोलायला थोडासा टाईम घेतला, जास्त वेळ घेणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता जेवढ्या आता एक आपलं आल्यावर गीत झालं, ते गीत आपल्या मुली गात होत्या, किंवा इथे सरस्वती पूजन झालं तेव्हा इथे बसलेले सगळे पुरुष होते पूजेला पुढे आणि आम्ही दोन तीन ज्या महिला होतो ते आम्ही या बाजूला उभे होतो. म्हणजे ते आम्ही स्वतःहून उभे होतो इथे, आम्हाला असं नाही आम्ही पुढे आलो नाही. पण हाच माझा सांगण्याचा मुद्दा आहे की हा आपला गावभाग आहे. आपल्या गावभागात जर कुठल्या गोष्टी लॅकिंग असतील किंवा कमी असतील किंवा ज्या सुधारण्याची गरज असेल अपार्ट फ्रॉम स्ट्रक्चरल किंवा सिव्हिल वर्क, तर ते आहे की मानसिकता. इथे जी जेंडर इक्वॅलिटी आपण कमी आहे जी बघतो त्याच्यासाठी माझी इच्छा आहे की तुमच्या सी एस आर फंडिंगचा वापर व्हावा. कारण शक्यतो जेंडर इक्वॅलिटी आपण आपल्या घरातनं स्टार्ट करतो. आपण मुलींना आता इथे स्वागत गीत मुलींना दिलं गेलं होतं, का ते मुलांना दिलं गेलं नाही? का फक्त मुलींनाच बुके आणि हे आणायची संधी दिली, का मुलांना दिली गेली नाही? का इथे डान्समध्ये उपस्थित ज्या मुली आहेत त्या त्यांची संख्या जास्त आहे, पण मुलांनी घेतलेला सहभाग जी मुलं बघाल तुम्ही डान्समध्ये ते कमी आहेत. इथे आलेले जे पॅरेंट्स आहेत त्याच्यामध्ये पण तुम्ही बघाल महिलांची संख्या जास्त आहे, म्हणजे आई जास्त आलेली आहे आणि बाबा कमी आलेत. तर याच्यामध्ये आपल्याला हे बघायला पाहिजे की बाबा का नाही आलेत, किंवा ॲज अ होल बोलायला गेलं तर पुरुषांची.
अशा परिस्थितीतून जात असताना रायगड बँकेचे चेअरमन आणि आमचे नेते आदरणीय जयंतभाई पाटील यांनी सहकार्याची भूमिका घेतली आणि आरडीसीसी बँकेमधून आम्हाला कर्ज उपलब्ध करून दिलं. सुरुवातीला तीन कोटी, नंतर पाच कोटी, आणि त्यापासून आठ वर्षामध्ये आतापर्यंत अतिशय चांगल्या स्थितीमध्ये आम्ही संस्था आणण्याचे प्रयत्न केले. संतोषभाई जंगम यांच्या नेतृत्वाखाली आमची सर्व टीम अतिशय चांगल्या प्रकारे काम करते आणि ही संस्था कशा प्रकारे सुरळीत चालेल चालेल असा आमचा प्रयत्न असतो. मी आलेल्या सर्व पाहुण्यांना निश्चित अभिमानानं सांगेन की कुठलाही कमर्शियल अप्रोच न ठेवता आम्ही संस्था चालवतोय. आमच्या इंग्रजी माध्यमाच्या शाळा जर आपण पाहिल्यात तर वर्षाला दहा ते बारा हजार रुपये फी. आपण सर्व चांगल्या शहरातून आलात, मोठमोठ्या शाळा पाहिल्यात, इंग्रजी माध्यमाच्या शाळांच्या बाबतीत मी बोलतोय, तर ती फी मध्ये जेमतेम वर्षभराचा शिक्षकांचा पगार आणि बाकी ऍक्टिव्हिटीज साठीचा जो खर्च असतो याचा ताळमेळ आम्हाला कसं तरी जमवावा लागतो. परंतु आम्ही आमच्या इथे येणाऱ्या विद्यार्थ्यांना त्याचा परिणाम त्यांच्या प्रगतीवरती किंवा जे काही आम्ही शिक्षक भरतो ते क्वालिटीचे असले पाहिजेत असा आमचा प्रयत्न असतो. परंतु या कमी फी मध्ये चांगली क्वालिटी देणारे शिक्षक आता या स्पर्धेच्या युगात भेटत नाही. परंतु आम्ही तोही प्रयत्न सोडणार नाही, कारण आमच्या ताईंनी सांगितलं की ज्या प्रकारे आपल्याला विद्यार्थी घडवायला पाहिजे, जे आता स्पर्धा चालली आहे त्यामध्ये जर आमच्या या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना टिकायचं असेल तर आपण चांगल्या प्रकारच्या क्वालिटीचं शिक्षण हे या विद्यार्थ्यांना द्यायलाच पाहिजे. मी निश्चित सरकारची जी बोटचेपी भूमिका शिक्षण खात्याकडे बघण्याची आहे त्याबद्दल नाराजी व्यक्त करेन. साहेब, दोन हजार चौदा पासून अनुदानित असलेल्या शाळा यामधले शिक्षक भरतीचं काम बंद आहे. आतापर्यंत आम्ही संस्था लेवलला शिक्षक घेऊन या शाळा चालवतोय. मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांकडून कुठल्याही प्रकारची फी.